सध्या महागाई या विषयाला घेऊन जो तो आपले विचार मांडत आहे. मात्र यात एक गोष्ट विचार करण्यासारखी आहे, ती म्हणजे निवडणुकीचा विषय निघाला की महागाई हा विषय निघतोच. अनेक जण जे narendra modi आणि भारतीय जनता पार्टी यांच्या विरोधात आहेत ते महागाई आणि बेरोजगारी या दोन विषयांवर हमखास चर्चा करण्यासाठी पुढे येतात आणि ओरड करायला लागतात की बघा, भाजपाने गेल्या 10 वर्षांमध्ये महागाई किती वाढवून ठेवलेली आहे, सर्वसामान्यांचं जगणं कसं अवघड झालेलं आहे. मित्रांनो, याच गोष्टींवर आपण आज बोलणार आहोत. मात्र त्या अगोदर आम्ही तुम्हाला एक व्हिडिओ दाखवू इच्छितो. या व्हिडिओमधील हे सद्गृहस्थ महागाई या विषयावर काय बोलत आहेत हे जरा आधी नीट ऐका आणि मग आपण आपलं विश्लेषण सुरू करूया. आधी बघूया हे सद्गृहस्थ काय म्हणत आहेत.
साहेब, महागाई लई वाढल्या हो, काय त्याच्यावर काय उपाय?
कोण म्हणते महागाई वाढल्यावर? तू मला खरं सांग, महागाई वाढल्या, महागाई वाढल्या, ही जनता कायम रडतच असते. तुला सांगतो, आता 50 रुपयाची क्वार्टर 250 का 300 रुपये झाले.
होय <laughs>
10 रुपयाचा मावा पण 40 रुपये 50 रुपये झाला.
होय
दिवसातनं 4-4 5-5 खायचे.
होय
आज तुला सांगतो, प्रत्येकाच्या अँड्रॉइड मोबाईल असतो, गरीब गरीब म्हणायचे.
होय
गाड्या आहेत प्रत्येक घरात 2-2 3-3, पेट्रोलला पैसे आहे, ते मोबाईल चार्जिंग करा यांच्याकडे पैसे आहे, ती महागाई नाही. केबलमध्ये घरात TV colour बिलर केबल ते चालते. आता फुकट धान्य नाही मिळालेले, गव्हर्नमेंट धान्य देते. तुला सांगतो, गहू तांदूळ आता संसार करायला किती लागते? माझ्या हिशोबानं 14 जणांचा संसार महिन्याला माहिती 10 ते 15 हजारमध्ये संसार होते. करायची इच्छा पाहिजे. तुला सांगतो, एक भाजी एक आमटी, हा भात चपाती, चैन्या करायला तुम्हाला पाहिजे ना, चैन्याच्या वस्तू पाहिजे.
होय
आणि महागाई आता परवा मी त्याला वाचलं, पाडव्याला कोटी रुपयाची उलाढाल झाली. आज एक हॉटेल तर रात्री रिकामं दिसतंय बघ, सगळे हॉटेल फुल असतात, आहे त्या नाही बघ.
होय
मग चैना महागाई म्हणताय, मग हे कुठलं आलं तुला सांगतो?
आहेत की. अहो साहेब, मोठा मोठाच होत चाललाय, गरीब गरीबच होत चाललाय हो.
नाही मोठा कुठला गरीब, गरीब कोणा आहे गरीब? आता तुला सांगतो, घरात 40 30-30 40-40 हजार रुपये पगार आहे साध्या शिपायाला, लाखला 70,000 पगार आहे, कोणाला गरीब म्हणायचं तुला सांगतो? आणि माझं म्हणणं आहे बघ, कष्ट जिद्द पाहिजे, काम करायची वृत्ती पाहिजे, लक्षात ठेव. फुकट काय आणि गव्हर्नमेंट कनी ही नेते लोक ही मोफत देतो ते मोफत देतो, ह्यांच्यात हिंमत आधी स्वतःच्या इस्टेट आणि द्या बघू जनतेला, देतात का बघा म्हणून. आता तर राहुल गांधीमध्ये 1 लाख रुपये देतो, ते तांदूळ मग काय चालेल? माणसांना काय काम पाहिजे का नको?
होय
असं फुकटची खायची सवय झाली तर का उपयोग आहे? आता 5 रुपयांनी दिले तर तुला तर ते थाळी फुकट मिळते, काय चाललंय तू बघतोस ना.
होय होय
आणि गरीब म्हणायचं कोणाला, हा मोठा प्रश्न आला. हा आता शेतकरी ज्याच्यावर हे चालतंय, निसर्गाने साथ दिली तर शेती आहे, आणि तुमच्या वस्तूला भाव पाहिजे आणि दुसऱ्याही वस्तू घेताना महाग म्हणणे ही योग्य आहे काय?
होय
आज तुला जो 10,000 रुपये शिपायाला पगार होता तिथे 40,000 झाला, मग महागाई वाढणार का नाही?
होय.
जिथे 20,000 25,000 क्लार्क होतं तिथे 70,000 झाला.
ते 10-15% लोक तसे आहेत हो, बाकीच्यांचं काय?
माझ्या नाही नाही 10 काय अशी सगळे आहेत. आता व्यापारात पण तुम्हाला सांगतो किती मिळते सांग ना. आता तुम्हाला मटका खेळा 2 नंबर सगळे धंदा फार्मात आहेत, बाहेर जेवाय खायला, मग म्हणायचं कसं यासनी? आज कोटी रुपयाची उलाढाल काय 10-15 जण घेत्यात?
तुला सांगतो, आता दारू बिरू प्याला किती, आता बघितलेच ना वस्तू हे झालेल्या असतात.
हा.
हा, आम्ही राबतोय, आम्ही करतोय, मग तुम्ही महागाई म्हणता कशाला? एक गॅस वाढला आणि हे वाढला. आता तुम्हाला गव्हर्नमेंट तुला सांगतो तांदूळ गहू बिहू फुकट द्यायला आली का नाही? किती गोष्टी निम्मी ST भाडं तुम्हाला केली, एक एक ठिकाणी फुलं लेडीजला.
द्यायला लागले. हा.
हा, मग हे का नको म्हणून मग महागाई कशाला पाहिजे तुम्हाला पैसे? त्याने पूर्वी आपण सायकल होती, हा, चटणी भाकरी वरक्या बटर खाऊन सुखी होतो.
हा.
आज तुम्ही पैसे असून पण तुम्ही सुखी नाही. तुम्ही निसर्गाला चॅलेंज करायला, निसर्ग हा सारा देव आहे.
हो हो.
ऊन वारा पाऊस ज्याच्या सृष्टी चालते तेच खरे देव आहे, त्याला तुम्ही चॅलेंज करा. ही परिस्थिती आहे. आणि काही गरीब गरीब नाही, आपला देश चांगला सुखी सुशिक्षित. आज तुला सांगतो पाकिस्तान, बांगलादेश, तुला सांगतो श्रीलंका आणि चीनची परिस्थिती बघितली तर आपला देश लई चांगला आहे. पण रडायची सवय आपल्या लोकांना आणि विरोधाला विरोध, चांगलं म्हणायचं नाही, उगाच उन्हाळं जाणं काढायचं, त्यामुळे आपली आबरू निघाली.
होय होय.
हा माझं स्पष्ट मत आहे. विजय साळुंखे सरदार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, हे होते विजय साळोखे आणि यांनी आपले अगदी स्पष्ट परखड विचार आपल्या सगळ्यांसमोर ठेवलेले आहेत. विजय साळोखे यांचं म्हणणं असं आहे की हॉटेलमध्ये जी गर्दी होत चाललेली आहे किंवा मॉल्समध्ये जी गर्दी होते, खरेदी करण्यासाठी जी गर्दी होत आहे, सणासुदीला गुढीपाडव्याला करोडो रुपयांची उलाढाल होत आहे, हे महागाई वाढल्याचं लक्षण आहे की लोकांकडे पैसा असल्याचं लक्षण आहे? खरं तर या गोष्टीचा विचार व्हायलाच हवा. उद्धव ठाकरे, राहुल गांधी यांच्यासारख्या नेत्यांचं ऐकून त्यांचे समर्थक सुद्धा महागाईच्या नावानं आरडाओरड करायला सुरुवात करतात. मात्र एक गोष्ट ते कधीच लक्षात घेत नाहीत. 10 वर्षांपूर्वी तुम्ही विकत घेतलेल्या जमिनीचा दर काय होता आणि तो दर आज काय आहे हे जरा तपासायला पाहिजे. म्हणजेच काय, आपल्याला जर आज 10 वर्षांपूर्वीच्या किमतीमध्ये पेट्रोल, डिझेल किंवा सिलेंडर हवं असेल तर आपण पगार सुद्धा 10 वर्षांपूर्वी आपल्याला जेवढा होता तेवढाच घ्यायला पाहिजे ना. आमचा पगार भरमसाठ वाढायला हवा, मात्र गॅस सिलेंडर, वीज बिल, पाणीपट्टी, पेट्रोल, डिझेल हे आम्हाला 15-20 वर्षांपूर्वीच्या दरांमध्येच हवे आहेत. असं कसं शक्य होईल हो? बरं, ही ओरड कोण करतंय तर जे मतदानाला जात नाहीत ते. मतदान व्यवस्थित व्हावं, सर्वांनी मतदान करावं, सर्वांना मतदान करता यावं यासाठी निवडणूक आयोग कोट्यावधींचा खर्च करतो. मात्र आपल्या देशाचं दुर्दैव हे आहे की आपल्याकडे अजूनही 80% वर मतदान होतच नाही. 80% पण खूप झाले हो, 70-72% वर सुद्धा अनेक ठिकाणी मतदान होतच नाही. आपला मतदानाचा ॲव्हरेज टक्का आहे 50. मग निवडणूक आयोग ह्या 50% लोकांसाठी इतका कोट्यावधींचा खर्च का करतोय? तोच खर्च जर वाचवला तर पेट्रोल डिझेलचेच काय, सगळ्याच गोष्टींचे दर कमी करता येतील ना. बरं, हे लोक आंदोलन कशासाठी करतात? गॅसचा भाव वाढला, सिलेंडरचा भाव वाढला यासाठी यांचं आंदोलन आहे, म्हणजे जीवनावश्यक वस्तूंसाठी. अगदी करेक्ट आहे. पण मग असंच आंदोलन दारूच्या बाटल्यांचे भाव वाढले किंवा सिगारेटीचे, तंबाखूचे भाव वाढले म्हणून का नाही होत हो?
ते तर निमूटपणे विकत घेतलं जातं ना, त्याचा भाव किंवा त्याचा दर कितीही असला तरीही तिथे महागाई कुठे जाते? आपल्या शहरामध्ये एक फेरफटका मारायला शिका, तसे तुम्ही मारतच असाल म्हणाव. संध्याकाळच्या वेळी हॉटेल्सच्या बाहेर पार्किंग करण्यासाठी गाड्यांना जागा नसते. आतमध्ये जेवण करण्यासाठी अर्धा अर्धा तास, एक एक तास वाट बघावी लागते, म्हणजे वेटिंगवर राहावं लागतं. हे महागाई वाढण्याचे लक्षणं आहेत का? महागाईच्या नावानं ओरडणारे हेच लोक म्हणतात की आम्हाला सुविधा तरी कुठे मिळतायत. अहो मिळतायत सुविधा, तुम्हाला घ्यायच्या नाहीयेत. जा आयुष्मान कार्ड काढा. आयुष्मान कार्ड काढल्यानंतर तुम्हाला 5 लाखांपर्यंत आरोग्य विमा मिळतोय, पण ते तुम्हाला नाही करायचं, तुम्हाला फक्त ओरड करायची आहे. बरं, या लोकांची आणखी एक महत्त्वाची ओरड आहे, ती म्हणजे बेरोजगारी. अनेकांचं म्हणणं आहे की रोजगारच उपलब्ध नाहीयेत. अहो आहेत, रोजगार उपलब्ध आहेत, तुम्हाला करायचे नाहीयेत. आता प्रत्येकाला सरकारी नोकरीची जर अपेक्षा असेल तर सरकार तरी काय करेल हो? 140 कोटी लोकसंख्या आहे आपली, यातल्या निम्म्या लोकांची जर अपेक्षा असेल की आम्हाला सरकारी नोकरीच पाहिजे, narendra modi यांनी आम्हाला सरकारमध्येच नोकरी द्यावी, कसं शक्य आहे हे? तुम्ही स्वतः स्टार्टअप करू शकता, व्यवसाय करू शकता, स्वतःची रोजगार निर्मिती स्वतः करू शकता, तुम्ही खाजगी कंपन्यांमध्ये सुद्धा काम करू शकता. मात्र नाही, यांना काम करायचं आहे तर कुठे? फक्त आणि फक्त सरकारी नोकरी म्हणजेच रोजगार असतो असं ह्या लोकांच्या डोक्यामध्ये फिट्ट बसलेलं आहे. आणि याला कारणीभूत आहेत आपले नाकर्ते राज्यातले काही नेते, ज्यांनी या तरुणांच्या डोक्यामध्ये खोटी मारून ठेवलेली आहे की बघा नरेंद्र मोदींनी तुम्हाला कुठे रोजगार दिला आहे म्हणून. बरं, एकीकडं हे सगळेजण म्हणतायत आम्हाला सरकारी नोकऱ्या पाहिजेत. बरं चला दिल्या, तुम्हाला सरकारी नोकऱ्या मिळाल्या, सगळ्यांना मिळाल्या. दुसरीकडे तुमची वेगळीच ओरड आहे. तुमचं म्हणणं असं आहे की narendra modi सगळं प्रायव्हेट करू लागले आता. अहो मग तुम्ही कशाला धावत आहात सरकारी नोकऱ्यांच्या मागे जर narendra modi सगळं प्रायव्हेट करत आहेत तर? थोडी तरी बुद्धी वापरा यार. यांचे नेते यांना काहीही बहकवतात आणि हे त्या बहकण्यामध्ये येतात आणि वरतून इतरांना अंधभक्त म्हणतात. अरे खरे मंदभक्त तर तुम्हीच लोक आहात, ज्यांना अजूनही असं वाटतं की पवार साहेब परत एकदा पंतप्रधान बनतील आणि आपल्या शेतामध्ये सोन्याचा नांगर फिरवला जाईल. वा रे वा, पडा रे पडा बाबांनो, या गोड गुलाबी स्वप्नांमधून बाहेर पडा. रोजगाराचं बघा, घरादाराकडे बघा. पवार साहेब त्यांच्या मुलीचं भविष्य सुरक्षित करण्यासाठी वणवण करत आहेत, तुमच्यासाठी नाही. उद्धव ठाकरे त्यांच्या मुलाचं राजकीय भवितव्य व्यवस्थित करण्यासाठी धडपड करत आहेत, आदळापट आणि पायपीट करत आहेत, तुमच्यासाठी नाही. पवार साहेब किंवा उद्धव ठाकरे जिंकून जरी आले तरी तुमच्या नशिबामध्ये तुम्हाला सतरंजाच उचलायच्या आहेत, हे लक्षात ठेवा. जे sharad pawar स्वतःच्याच घराण्यातल्या सुनेला बाहेरची म्हणू शकतात, त्यांच्या लेखी तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांची काय किंमत असेल याचा थोडासा विचार करा मतदान करताना. अजून काय बोलायचं, तुम्ही सगळे सुज्ञ आहात. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमचं आजच्या व्हिडिओबद्दल काय मत आहे हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. अजूनही जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. मित्रांनो, जाता जाता आम्ही तुमच्याकडे एक छोटीशी विनंती करत आहोत. ज्याप्रमाणे तुम्ही MAHA PRAPANCH या आमच्या मराठी यूट्यूब चॅनलला भरभरून पाठिंबा देत आहात आणि प्रेम देत आहात, त्याचप्रमाणे आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनल असताना आणखी एक हिंदी यूट्यूब चॅनल कशासाठी सुरू करायचं असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तर अगदी साधं, सोपं आणि सरळ आहे. महाप्रपंचमधून आम्ही जे व्हिडिओ सादर करत आहोत त्यामुळे अनेकांचा जळफळाट होत आहे. आमच्या परखड आणि सडेतोड विश्लेषणामुळे अनेकांच्या बुडाला आग लागलेली आहे. त्यामुळे MAHA PRAPANCH हे चॅनल हॅक होऊन MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सुद्धा धोका होऊ शकतो. समजा असं काही झालं तर आपला संपर्क तुटू नये यासाठी सुरक्षेचा उपाय म्हणून आम्ही bharat प्रपंच हे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, त्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरभरून प्रतिसाद द्या, नेहमीसारखाच पाठिंबा द्या, सहकार्य करा आणि bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.